हाय हॅलो नमस्कार, मी मोनाली अगदी मनापासून तुमचं स्वागत करते माझ्या न्यू अशा एका ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग येऊन बरेच दिवस झालेले आहेत, जवळजवळ दहा ते पंधरा दिवस झालेले आहेत, ब्लॉग आलेलाच नाही आहे. तर काही पर्सनल अडचणीमुळे ब्लॉग आलेले नाही आहेत. तर बरेच दिवस झाले, चला म्हणलं ब्लॉग आपण करूया. आणि तसंच आम्ही ना ज्योतिबाला चाललेलो होतो, म्हणजेच चैत्र महिन्यामध्ये ना ज्योतिबाची यात्रा असते, तर त्यावेळेसुद्धा आम्हाला जमलेलं नाही आहे काही अडचणीमुळे. तर आता ना निवांत आहेत, म्हणजेच यांचीसुद्धा कामे निवांत झालेली आहेत आणि पोरांना तर सुट्ट्या लागून महिना ते दीड महिना झालेला आहे. तर म्हणलं चला की चैत्र महिन्यामध्ये नाही जमलेला आपल्याला, की ज्योतिबा हे कुलदैवत आहे आणि यात्रा वगैरे असते, तर त्याचं दर्शन करायला आणि दरवर्षी आम्ही जातोच. तर म्हणलं ह्या वर्षीसुद्धा आपण जाऊया दर्शन करायला. तर, तर निघालेला आहोत दर्शन करण्यासाठी. आणि संध्याकाळी माझं स्वयंपाक वगैरे झालेलं, जेवण वगैरे की निवांत आवरते, कारण आम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी ना साडेआठ वाजता आमची ट्रेन होती, म्हणजे रेल्वेनं जाणार होतो, रिझर्वेशन केलेलं होतं ह्यांनी. तर आम्ही साडेआठ वाजता जाणार होतो, म्हणजे साडेआठ वाजता होती ट्रेन आणि लवकर जायचं होतं सकाळी सात ते साडेसात वाजता. म्हणलं की होणार नाही आहे, संध्याकाळीच निवांत असं मुलांचं वगैरे आवरलं ना की निवांत संध्याकाळी बॅगाच वगैरे आवरता येतील, म्हणून मी संध्याकाळी सर्व आवरून ठेवलेलं. आणि आता पहा सकाळी सर्वजण आम्ही फ्रेश वगैरे झालेलं, सकाळचे साडेसात वाजलेले होते आणि दोन पॅक बॅग झालेल्या होत्या फुल, आणि एक छोटी होती बॅग, ती खाऊची होती, साईडला घेतलेलं बॉटल्स वगैरे त्यामध्ये घेता येतील म्हणून ते यशसाठी छोटी बॅग केलेली होती. आणि दोन जे बॅगा होते तर ते फुल कपड्याने वगैरे. आणि ज्योतिबाला कसं तिथे म्हणजे शिदा वगैरे घेतलेला होता की तिथे गोपींना वगैरे देऊन तिथं प्रसाद वगैरे बनवला जातो म्हणून घेतलेला होता. तर अशा दोन बॅग्स वगैरे झालेल्या होत्या. तर आम्ही दोन ते तीन दिवसासाठी चाललेलो होतो, म्हणजेच कोल्हापूर, ज्योतिबा आणि नाणीज वगैरे पाहता येईल म्हणून दोन ते तीन दिवसासाठी म्हणून. आणि कपडे तर लागतातच आता यश रुद्र हे मी म्हणलं तर ते दोन बॅग फुल झालेल्या आमच्या, तर ते अशा पॅक बॅग पॅक करून घेतलेल्या. आणि ते पहा आम्ही आलेलो स्टेशनवरती पोहोचलेलो आणि इथे ट्रेनसुद्धा आमची थांबलेली होती बाजूला. तर आता आम्ही निघतोय. तर यश रुद्रची खूपच घाई, रुद्र आतमध्ये गेलेला बॅग्स वगैरे घेऊन, आणि यशला आता चढायला म्हणलं तर बॅग्स वगैरे घेऊन येतच नव्हतं, तर त्यांना आतमध्ये मी पाठवलेलं आणि परत मी ह्यांना बॅग वगैरे दिलेल्या. तर रुद्रची तर खूपच घाई की मम्मा तू पाठीमागे आहे, लवकर ये लवकर म्हणून तो ओरडत होता. आणि आतमध्ये बॅग दिल्यानंतर तो <laughs> पहा कसा घेतोय, आवरत पण नव्हता त्याला बॅग्स वगैरे, तरी पण तो राहू दे मम्मा मी घेतो, तू ये लवकर आतमध्ये. आम्ही त्यांनी म्हणजे पुढं गेलेले होते ना यश रुद्रन परत हे पण, त्यामुळे त्याची खूपच घाई लागलेली होती. आणि फायनली आमची ट्रेन निघालेली आहे आता कोल्हापूरला. आणि यश रुद्र तर खूपच खुश होते, त्यांना तर म्हणजे खूपच मजा, आणि त्यातून त्यांना ट्रेनने वगैरे प्रवास करायचं म्हणलं तर खूपच मजा वाटते. आणि ते सतत बोलतात, जायचं म्हणलं ना ट्रेननी जायचं बोलतात, तरी गावाकडे वगैरे जायचं म्हणलं तर बस असते, ट्रेन कुठली असते. आणि ह्यांचं इथं चाललेलं की हे खायचं आहे ते खायचं आहे, भूक लागलेली म्हणून. तर गरमी खूपच होत होती, त्यामुळे तर ह्यांनी स्प्राईट वगैरे घेतलेलं.
तर आमचा पाच तासाचा प्रवास होता. सोलापूर ते कोल्हापूर पाच तास लागतात आणि गरमी तर खूपच आहे, म्हणजेच उकाडा. आणि यशरुद्र तर खिडकीच्या बाजूला बसलेले, आम्हाला तर हवा अजिबात लागत नव्हती, तरी ट्रेनमध्ये खूप असे फॅन होते. तर आमचा पाच तासाचा प्रवास संपलेला. तर आम्ही येथे पोहोचलेलो कोल्हापूरला आणि खूपच ऊन होतं. म्हणजे अडीच वाजता, सकाळी साडेआठ वाजता ट्रेन निघालेली नाही, ते अडीच ते पावणे तीन वाजलेले होते आणि ऊन तर खूपच होतं. तर आता आम्ही निघतोय म्हणजेच रूमकडे, म्हणजेच मंदिरच्या आसपासच रूम पाहणार होतो, म्हणजेच लॉज वगैरे. तर तेथे आम्ही रिक्षाने, आणि रिक्षावाल्यांना सगळ्यांना माहितीच असतं की लॉज रूम्स कुठे आहेत काय नाही. आणि आम्ही मंदिरजवळ ह्यांनी सांगितलेलं होतं की आसपासच आणि लांब नको वगैरे म्हणून, तर त्यांनी हो बोललेलं आणि आम्हाला बरोबर मंदिरच्या अगदी मंदिरच्या बाजूलाच आम्हाला तेथे त्यांनी रूम दिलेली आणि खूप छान अशी रूम आम्हाला भेटलेली. तिसऱ्या मजल्यावरती आम्हाला रूम भेटलेली. तर वरती जायला ना मुलांना पायऱ्याने नको वाटलेलं की तिथे लिफ्टची सोय असल्यामुळे ना तर आपण लिफ्टने जाऊ असं बोललेलं. तर आम्ही तिसऱ्या मजल्यावरती ना रूमकडे म लिफ्टनं गेलेलो आणि रूमसुद्धा आम्हाला खूप छान भेटलेली, एकदम पॉश असं. तर प्रवास करून आता खूप म्हणजे हैराण झालेली होती. तर आता तास दोन तास आराम करणार आणि मग दर्शनासाठी वगैरे निघणार. आणि यशरुद्रचं तर खूपच हैराण झालेलं, म्हणजे प्रवास करून कंटाळा येतो ना लहान मुलांना, कधी पोहोचतोय असं सतत ते बोलायचे. तरी फायनल एक वेळेस रूमवरती आलेलं आता. तर
रूमवरती आम्ही तास ते दीड तास आराम केलेला आणि परत मग पाच साडेपाच वाजलेले होते. तर फ्रेश होऊन आम्ही सर्वजण तयार होऊन ना तर रंकाळा तलावकडे निघालेलो होतो आणि मंदिरला जायचं होतं अगोदर. तर ह्यांनी बोललेले की संध्याकाळी आरती वगैरे असते आठ नऊ वाजता आणि आपण आरतीला जाऊया आणि आता तोपर्यंत रंकाळा तलावकडे जाऊन येऊया, कारण अंधार वगैरे पडलं ना तर तिकडं पण जाता येत नाही परत मंदिरात जाऊन आल्यानंतरनं. तर दुसऱ्या दिवशी ना आम्हाला लगेच नाणीजला जायचं होतं. तर त्यामुळे ह्यांनी बोललेलं की अगोदर म्हणजे उजेडा आहे, म्हणजे दिवस आहे तोपर्यंत, अंधार पडल्यावर रंकाळ्याकडे पण जाता येत नाही. तर त्यामुळं म्हणलं की जाऊया. तर साडेपाच वाजलेले होते. तर आम्ही परत पायी चालत गेलेलो रंकाळ्याला, कारण रूमपासून अगदी रंकाळा थोडासा जवळ होता. तर त्यामुळे आम्ही चालत गेलेलो. आणि तिथे कोल्हापूरला ना इतक्या बाजारपेठा मोठ्या आहेत की खूपच, आणि असं रोडवरती वगैरे तर खूपच बाजारपेठा भरलेल्या आहेत. तर ते पाहत वगैरे आम्ही चालत गेलो त्यामुळे. आणि परत येथे ना रंकाळ्याला पोहोचलेलो. तर संध्याकाळचं टायमिंग होतं, खूप छान वाटत होतं. साडेपाच ते सहा वाजत होते. तर आम्ही तेथे ना छान छान अशा पीक काढलेल्या. तर एकदम असं दिवस मिळाला ना, सूर्य पण असं जात होता, तर त्या टायमाला खूप छान वाटत होतं. आणि इकडे ना आतमध्ये जाण्यासाठी असं पायवाट होती, तर आम्ही तेथून चाललेलो होतो आणि एकदमच ना रुद्राचा पायच घसरलेला ते पहा. त्यामुळे मी इथला व्हिडिओ म्हणजे कट केलेला, कारण तो पडलेला पाण्यामध्ये, त्याचे कपडे पूर्ण ओले झालेले, तर त्यामुळे मी तिथेच व्हिडिओ मला कट करावा लागलेला. आणि परत ह्यांनी धरून मुलांना आत घेऊन आलेले, कारण आतमध्ये जे पाण्यात धोंडे वगैरे असतात तर ते शेवाळलेलं असतात, ते ते व्यवस्थित चालता येत नाही. मग त्यामुळे ह्यांनी इथं आम्हाला आणून सोडलेलं. आणि परत हे पण इकडे फिरत होते, पाहत होते. आणि जास्तीचं पाणी जिथे नाही आहे तिथं मी बसलेले होते. तर यश रुद्रला ना फिरून फिरून भूक लागलेली आणि त्यांनी ना त्यांच्या पप्पांना पाणीपुरी मागितलेली होती, तर इथे ना पाणीपुरी खाण्यासाठी आलेले. तर आम्ही ना तिथे सातपर्यंत थांबलेलो आणि पूर्ण असा अंधार झालेला होता. मग आम्ही तेथून निघालेलो, कारण आम्हाला मंदिरला पण जायचं होतं आणि परत जेवण पण करायचं होतं. तर त्यामुळे मग आता निघालेलो. आणि रंकाळ्यासुद्धा खूप अशी गर्दी होती, आल्या आल्या पण होती आणि परत आता सात वाजेपर्यंतसुद्धा फुल अशी गर्दी होती. आणि इतकं छान वाटत होतं ना वातावरण एकदम. आणि मी तिथे रील्स वगैरे काढलेल्या रंकाळे तलावावरती. आणि परत आम्ही तेथून ना मंदिरकडे निघालेलो. आणि रुद्र आपलं पायी चालतच नव्हता, त्याला खूप थकवा आलेला, तर त्याने ना त्याच्या पप्पाला उचलून घ्यायला लावलेलं होतं. तर त्यांनी ना त्याला <laughs> पाटकोळी घेतलेलं होतं, पाठीवरती असं बसवलेलं होतं. आणि मग परत आ थोडंसं चालवत वगैरे असं ना मंदिरला आम्ही गेलेलो तेथे. तर मंदिरलासुद्धा खूप गर्दी होती, कारण संध्याकाळची आरती व्हायची होती, तर त्यामुळे ना बायकांचे तर बाहेरच आरती वगैरे म्हणलो आणि परत द- दर्शन घ्यायचं म्हणून ना रांगेत थांबलेलो होतो. आणि परत सर्वजण आम्ही ना रांगेमध्ये थांबून ना तर आतमध्ये वगैरे जाऊन दर्शन केलेलं. तर आतमध्ये ना म्हणजे व्हिडिओ काढायला अलाउड नव्हतं, तर त्यामुळे ना आतले म्हणजे जे देवीची मूर्ती वगैरे होती ना तर तिथले मी म्हणजे व्हिडिओ नाही काढलेलं. तर रांगेतच थांबलेलं होतं, तर तेवढाच व्हिडिओ घेतलेला. आणि तेच बाजूला ना दत्त मंदिर आहे, तर बाहेरच्या बाजूला, तर तिथेसुद्धा आम्ही आरती घेतलेली. आणि परत आरती वगैरे घेऊन ना परत बाहेर आलेलो मंदिराच्या. आणि अगदी प्रसन्न असं वातावरण होतं आजूबाजूला, एकदम शांत असं. आणि साडेनऊ ते पावणे दहा मला इथे वाजलेले, म्हणजे दर्शन वगैरे घेऊन आम्हाला मंदिरच्या बाहेर. तर छानपैकी देवीचं वगैरे दर्शन झालेलं आणि संध्याकाळचे दहा वाजलेले होते आणि आम्हाला सर्वांना भूक लागलेली होती. तर आम्ही ना इथे जेवण करायला आलेलो, मस्तपैकी जेवण वगैरे करून ना रूमकडे निघालेलो. तर चला तर मग हा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर असेच चॅनलशी कनेक्ट राहा, खूप सारे प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तर भेटूया अशाच एका न्यू ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.